Satark Police Times news.
गोरेगाव पश्चिम येथे कचरा गाडीच्या निष्काळजीपणामुळे दुचाकीस्वाराचा जागीच दुर्दैवी मृत्यू. गोरेगाव पश्चिम येथील स्विमिंग पूलजवळ एका दुचाकीस्वाराचा महापालिकेच्या कचरा गाडीमुळे अपघात होऊन जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार, महानगरपालिकेच्या कचरा गाडीने अचानक ब्रेक न लावल्यामुळे किंवा निष्काळजीपणामुळे उस्मान नावाच्या दुचाकीस्वाराचा कचरा गाडीशी धडक होऊन अपघात झाला. या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची बातमी येते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली आणि वाहतूक सुरळीत केली. स्थानिक नागरिकांनी या प्रकाराचा संताप व्यक्त करत प्रशासनाकडे कचरा गाड्यांच्या सुरक्षतेबाबत नियमांचे पालन करण्याची मागणी केली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून महापालिकेच्या गाड्यांच्या बेफिकीर आणि निष्काळजीपणावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस या बाबतीमध्ये अधिक तपास करत आहेत.